गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
महिला व बाल विकास विभागात विचारणा करण्यास गेलेल्या पत्रकाराचा ससाणे नामक कर्मचाऱ्याकडून कॅमेरा फोडण्याचा प्रयत्न. जळगाव येथील महिला व बाल विकास विभागात बेबी केअर किटची विचारणा करण्यास गेलेल्या पत्रकाराला कर्मचाऱ्याकडून धमकी देत धक्काबुक्की केल्याचा प्रकार घडला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, आमचे प्रतिनिधी यांनी दिनांक 21 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता महिला व बाल विकास विभागात गेले होते. यावेळी पत्रकाराने येथील कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र शासनाकडून गरोदर महिलांना देण्यात येणाऱ्या बेबी केअर किट विषयी विचारणा केली. यावेळी कर्तव्यावर असलेले ससाणे नामक कर्मचारी यांनी माहिती न देता वरिष्ठांना विचारावे लागेल असे उडवाउडवीचे उत्तर दिले व गरोदर महिलांना दिल्या जाणाऱ्या बेबी केअर किटमध्ये किती वस्तू असतात हे पण दाखवायला टाळाटाळ केली व कॅमेरा तोडण्याचा प्रयत्न करीत धक्काबुक्की केली.
खाली जाऊ. हो, हे काय आहे?
पकडताय?
हा?
कॅमेरा का पकडताय?
तुम्ही दादागिरी करताय का?
दादागिरी नाही करताय आम्ही. सरांना फोन लावून तुम्ही कॅमेरा का पकडताय?
माझ्याशी नाही उचलायचं.
कॅमेरा का पकडताय?
कॅमेरा पकडायचा काय काम नाही हो?
कॅमेरा का पकडताय?
तुम्हाला मग?
तुम्हाला धक्का लागला? तुम्हाला काय बोलले?
हा? तुम्ही दादागिरी
तुम्हाला काय बोलले का?
कलेक्टर साहेबांना सांगतो मी.
सांगा ना तुम्ही कलेक्टर साहेबांना, सांगा ना तुम्ही कलेक्टर साहेबांना.
हा सर्व प्रकार जेवणाला बसलेल्या महिला कर्मचारी व इतर कर्मचारी बघत होते. आमचे प्रतिनिधी यांनी ससाणे यांचे वरिष्ठ तडवी साहेब यांना 4 ते 5 वेळा कॉल करून त्यांनी कोणताच प्रतिसाद दिला नाही. या किटमध्ये असं काय होतं की त्यांनी दाखवायला नकार दिला, यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. दरम्यान जिल्हाधिकारी साहेब संबंधित विभागाच्या या मुजोर कर्मचाऱ्यावर काय कारवाई करतील यावर सर्वांचे लक्ष लागून आहे.